सुवर्ण किरणी उधळीत आली सोनेरी रम्य पाट. सुवर्ण किरणी उधळीत आली सोनेरी रम्य पाट. माझ्या भीमाच्या, भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. आमच्या भीमाचा जयंतीचा न्याराच हाय माय थाट. सुवर्ण किरणी उधळीत आली सोनेरी रम्य पाट. माझ्या भीमाच्या, आमच्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. आपल्या भीमाचा जयंतीचा न्याराच हाय माय थाट. निळी नभ बोली धरणी निळी निळी, भीमवाडीत भासी जणू दिवाळी. निळी नभ बोली धरणी निळी निळी, भीमवाडीत या भासी जणू दिवाळी. निळेच झेंडी निळे पताका, निळेच झेंडी निळे पताका, निळीच उठली लाट. आमच्या भीमाच्या, माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. 14 एप्रिल दिन भाग्याचा माझला, आम्हा तारण्या कैवारी जन्मास आला. 14 एप्रिल दिन भाग्याचा आम्हा झाला, आम्हा तारण्या कैवारी जन्मास आला. गाजे कीर्ती या भूवरती नवल झालं व मोठ. गाजे कीर्ती या भूवरती नवल झालं व मोठ. आमच्या भीमाच्या, माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट.
बुद्धविहारी या घुमती मंगलवाणी, सुरसनईचे गाती भीमाचे गाणे. बुद्धविहारी या घुमती मंगलवाणी, सुरसनईचे गाती भीमाचे गाणे. त्रिशरणाची गोडी मंगेशा दावी धम्माची वाट. त्रिशरणाची गोडी मंगेशा दावी धम्माची वाट. माझ्या भीमाच्या, आमच्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. आमच्या भीमाच्या जयंतीचा न्याराच हाय माय थाट. सुवर्ण किरणी उधळीत आली सोनेरी रम्य पाट. सुवर्ण किरणी उधळीत आली सोमे रम्य पाट. माझ्या भीमाच्या, माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच आहे माय थाट. माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच आहे माय थाट. आपल्या भीमाच्या जयंतीचा न्याराच आहे माय थाट. माझ्या भीमाच्या जयंतीचा न्याराच आहे माय थाट. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझे चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.